आज मी तुमच्यासोबत उरलेल्या शिळ्या चपातीचे आणि उरलेल्या शिळ्या भाकरीचे मिक्स शिजवलेले कुटके कुणी म्हणतं याला, शिजवलेले तुकडे कुणी म्हणतं ह्याला, ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक वेळेस जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केली ना तर तुम्ही आवर्जून तुमच्या घरी भाकरी किंवा चपात्या शिळ्या ठेवताल, इतकी भारी ही रेसिपी खायला लागते, एक नंबर. बाकीची भाजी भाकरीची पण गरज भासत नाही, इतकी एक नंबर ही रेसिपी खायला लागते, मस्त चटपटीत बनवून तयार होते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपी सुरू करूया. गॅसवर कढाई ठेवली आहे. कढाईमध्ये दोन तीन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल छान कडक गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच कढईमध्ये जिरे, मोहरी आणि लसणाची फोडणी टाकून घ्यायची. पाच सहा लसणाच्या पाकळ्या बारीकसर कट करून घ्यायच्या. आता छान लालसर रंगावर लसूण वगैरे आला की लगेच इथं आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. मध्यम आकाराचे तीन कांदे बारीकसर कट करून टाकून घ्यायचे आणि कांदा छान दोन तीन मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा दोन तीन मिनिट तेलावर परतून झाला की आता आपल्याला बाकीच्या जिन्नस इथं ॲड करून घ्यायच्या, ज्याच्यामध्ये मध्यम आकाराचे दोन बारीकसर कट केलेले टोमॅटो टाकून घ्यायचे. सोबत मी इथं पाच सहा चमचे तुरीची डाळ गरम पाण्यात एक तास भिजत घातलेली होती, भिजवलेली डाळ टाकायची. डाळ या तुकड्यामध्ये नक्की टाकावी रेसिपीमध्ये, म्हणजे या टेस्ट खूप भारी येते. आता आता इथं टोमॅटो आणि कांदा छान दोन तीन मिनिट डाळीसोबत परतून घेतल्यानंतर अर्ध्या वाटीला थोडेसे कमी भाजलेले शेंगदाणे घालून घेतले. परत शेंगदाणे देखील मिक्स करून घेतले. आता इथं आपल्याला पावडर मसाले ॲड करून घ्यायचे आहेत, ज्याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकायचे मोठा एक चमचा, सोबतच टाकून घ्यायची हळद पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि लाल तिखट तुम्हाला रेसिपी किती म्हणजे तुम्ही तिखट किती खाता त्याच्या हिशोबाने ॲड केलं तरी चालेल. तर आता मसाले परत एक वेळेस मिक्स करून घ्यायचे आणि मध्यम आकाराचे दोन अडीच ग्लास इथं पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर आदनाला उकळी येण्याची वाट पाहायची. तर इथं आदन उकळायला सुरू झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला इथं तुमच्याकडं चपाती किंवा ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी ज्या जे काही उरलेल्या भाकरी असतील, पण त्या भाकरी थोड्याशा उन्हात वाळू घालायच्या आणि वाळ हलक्या वाळल्यानंतर त्याचे तुकडे बनवायचे आणि एकदम ज्या ताज्या ताज्या भाकरी रात्रीच्या सकाळी केल्या तर मग त्याचे थोडेसे म्हणजे भाकरी सुकलेल्या नसतात म्हणून चिकट चिकट असे तुकडे होत्या. मग थोडे हलके उन्हात ठेवल्यानंतर हे कुटके खूप भारी लागतात खाण्यासाठी आणि मस्त बनवून तयार होतात. तर इथं माझ्याकडं बाजरी, ज्वारी आणि चपाती तिन्हीचेही मिक्स तुकडे होते, ते तिन्ही मिक्स तुकडे मी इथं टाकून घेतलेले आहेत. आता तुकडे टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचे आणि गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर आपल्याला इथं हे तुकडे शिजून घ्यायचे आहेत. तर वर मऊ तुकडे छान शिजण्यासाठी वरतून ताट झाकून घ्यायचं आणि ताट ठेवून छान चार पाच मिनिट तुम्हाला हे तुकडे असेच गॅसवर ठेवून द्यायचे आहेत. फक्त अधूनमधून तुम्हाला एक वेळेस चमच्याने हलवून घ्यायचे, म्हणजे खाली डागत नाहीत. तर मी इथं ताट ठेवून छान पाच सात मिनिट तुकडे शिजून घेतलेले होते. तर पाच सहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मी ताट काढलं होतं आणि ताट काढल्यानंतर या पद्धतीने इथं हे तुकडे शिजून झालेले होते. तर एक वेळेस छान चमच्याने मिक्स करून पाहायचे. आता याच्यामध्ये मी जास्त पाणी वगैरे ठेवलं नाही. जर तुम्हाला थोडं पाणी हवं असेल तर पाणी कमी पडलेलं दिसलं तर वरतून गरम पाणी करून देखील टाकू शकता. पण इथं आपलं परफेक्ट झालेलं आहे सर्व. बस असेच मला तुकडे हवे होते तसे बनवून तयार झालेले आहेत आणि मस्त दिसत आहेत आणि खायला मिठा ते चटणी मिठालाही खूप भारी झालेले होते. तर बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरी भाकरी वगैरे चपात्या खूप वेळेस उरतात आणि साधी सुकी आपण फोडणीची पोळी भाकरीचे तुकडे खूप वेळेस बनवतो, पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या पद्धतीचे तुकडे ना शिजून बनवले तर खूप भारी लागतात खायला. आणि तुमच्याकडे दही ताक असेल ना तर थोडंसं दही ताक जरी ज्यावेळेस आपण आदन ठेवतो ना त्यावेळेस ॲड केलं ना तरीही दही ताकामधलेही असे तुकडे शिजून खूप भारी लागतात. तर इथं माझे तुकडे बनवून झालेले आहेत. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही तुमच्या घरी कधी अशी रेसिपी ट्राय केली होती का, आणि केली नसेल तर नक्की मी दाखवलेल्या पद्धतीने ट्राय करा. तुम्ही एकदा जर हे तुकडे तुमच्या घरी बनवले तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही परत नक्की ही रेसिपी ट्राय करणार, कारण खायलाच एक नंबर लागते. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल बिलकुल विसरू नका. आणि रेसिपी आवडली तर एक लाईक तर बनत आहे, लाईक नक्की करा. आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला बी सबस्क्राईब करून मात्र नक्की जा. तर आता भेटू परत अशाच काहीतरी नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.